श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी.
भरणी श्राद्ध म्हणजे काय? भरणी श्राद्ध कोणी करावं, कोणाचं करावं, कसं करावं आणि का करावं, तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पितृपक्ष पंधरवडा म्हणजेच महालय, आपल्या पितरांचे आशीर्वाद घेण्याचा काळ. पितरांचे स्मरण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून पितृपक्षामध्ये विशिष्ट तिथीला आपण त्यांचे श्राद्ध करतो. पितृपक्षामधील एक महत्त्वाची तिथी म्हणजेच भरणी श्राद्ध. साधारणतः मागील एक वर्षामध्ये आपल्या घरातील जी व्यक्ती मृत पावली असेल त्यांचं भरणी श्राद्ध पितृपक्षामध्ये केलं जातं. पितृपक्षामध्ये ज्या दिवशी भरणी नक्षत्र येईल त्या दिवशी भरणी श्राद्ध केलं जातं. श्राद्ध कर्म म्हटलं की बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भीती असते, शंका असते. तर सर्वात प्रथम ही भीती आहे तर ती आपल्या मनातून काढून टाका, कारण आपण श्रद्धेने करतो ते श्राद्ध असतं. जशी आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करतो अगदी त्याचप्रमाणे पितरांची सेवा करायची असते. वर्षभर आपण जर दक्षिण दिशेला तोंड करून जर आपल्या पितरांचे स्मरण केलं तर आपला पितृदोषसुद्धा कमी होतो. पितृपक्षामध्ये ज्या यमलहरी असतात तर त्या जास्त प्रमाणात जागृत असतात. त्यामुळे आपण जे पितृपक्षामध्ये श्राद्धकर्म करतो मग त्यामध्ये तुम्ही ब्राह्मण भोजन असेल, तर्पण असेल, अन्नदान असेल, तर हे जे आपण करतो तर ते आपल्या पितरांना पृथ्वीवरती येऊन हे सर्व ग्रहण करणं सोपं जावं म्हणून आपण हे सर्व पितृपक्षामध्ये करत असतो. म्हणून पितृपक्षामध्ये श्राद्ध केलं जातं, ज्यामुळे आपले गेलेले पितर संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर यावर्षी 2025मध्ये 7 सप्टेंबर 2025 पासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. तर ते 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्वपित्री अमावस्येला या पितृपक्षाची समाप्ती होत आहे. 2025मध्ये म्हणजेच यावर्षी भरणी श्राद्ध आपल्याला कधी करायचं आहे तर भरणी श्राद्धाची तारीख आहे 11 सप्टेंबर 2025 रोजी पंचमी तिथीला भरणी नक्षत्र आहे. त्यामुळे याच दिवशी आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे. भरणी श्राद्ध म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर एकूण 27 नक्षत्र आहेत, त्यापैकीच एक भरणी नक्षत्र आहे. प्रत्येक नक्षत्राचा एक स्वामी असतो. भरणी नक्षत्राचा सुद्धा स्वामी आहे. भरणी नक्षत्राचा स्वामी आहे यमदेव. यमदेव हे पितृलोकांचे सुद्धा स्वामी आहेत. एखादी व्यक्ती जेव्हा मृत्यू पावते तिचं वर्षश्राद्ध होईपर्यंत ती प्रेत लोकामध्ये असते आणि त्यानंतर ज्यावेळेस त्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध होतं तेव्हा ती व्यक्ती पितृलोकामध्ये जाते आणि मग पितृपक्षामध्ये अशा व्यक्तीचं पितृपक्षामध्ये श्राद्ध केलं जातं. वर्षश्राद्धानंतर येणारा पहिला पितृपक्ष त्यातील भरणी नक्षत्रावरती अशा व्यक्तीचं श्राद्ध केल्यानं त्याच्या आत्म्याला गती मिळते, त्याचा आत्मा संतुष्ट होतो, तृप्त होतो.